नमस्कार, फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या एक नवीन ट्रेंड खूप लोकप्रिय होत आहे, तो म्हणजे चांदीच्या राधाकृष्ण पेंडेंट असलेलं मंगळसूत्र. सण समारंभ किंवा रोजच्या वापरासाठी हे मंगळसूत्र महिलांमध्ये विशेष पसंतीस पडत आहे. आजच्या व्हिडिओत आपण याच ट्रेंडबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. हल्ली पारंपरिक सोनेरी मंगळसूत्राबरोबरच चांदीतील डिझायनर मंगळसूत्रांची क्रेज वाढत आहे. खास करून राधाकृष्ण पेंडेंट असलेले मंगळसूत्र सध्या खूप लोकप्रिय आहेत. हे मंगळसूत्र नाईन टू फाय सिल्वरमध्ये तयार केलं जातं आणि त्यावर सुंदर झिरकॉन स्टोन लावलेले असतात. डबल चेन मंगळसूत्राच्या स्वरूपामुळे ते अधिक आकर्षक दिसतात. राधाकृष्णांचा पेंडेंट म्हणजे केवळ दागिना नाही, तर त्यामध्ये एक आध्यात्मिक स्पर्शही आहे. त्यामुळेच ते फॅशनसोबतच श्रद्धेचेही प्रतीक बनलं आहे. या प्रकारची मंगळसूत्रे साधारणतः तीन हजार ते पाच हजारच्या दरम्यान उपलब्ध आहेत. ऑनलाईन किंवा स्थानिक दागिन्यांच्या दुकानांमध्ये तुम्ही सहज मिळवू शकता. तर हा नवीन ट्रेंड तुम्हाला कसा वाटला? तुम्ही असं मंगळसूत्र घेतलं आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच नवनवीन फॅशन ट्रेंडसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.